चांदूर बाजार तालुक्यातील आसेगाव पूर्णा येथील अहिल्यादेवी होळकर कनिष्ठ महाविद्यालय हे बारावी परीक्षा केंद्र सुरू असताना अचानक विभागीय शिक्षण मंडळाने परीक्षा केंद्र रद्द केल्याचे पत्र महाविद्यालय प्रशासनाला दिले. अशात अहिल्यादेवी होळकर कनिष्ठ महाविद्यालय येथे मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून परीक्षा दरम्यान कॉपीमुक्त अभियान राबवित आहे. शिक्षण मंडळाच्या सर्व निकषाचे योग्य पूर्ण करीत असताना अचानक येथील बारावी परीक्षेचे परीक्षा केंद्र रद्द केल्याने प्राध्यापक व विद्यार्थ्यात नाराजीचा सूर दिसून आला. याबाबत कनिष्ठ महाविद्यालय हे बारावी परीक्षेचे केंद्र सुरू ठेवण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांना सादर करण्यात आले. केवळ राजकीय दबावापोटी परीक्षा केंद्र दुसऱ्या शाळेत देण्यात आल्याचे सुद्धा निवेदनात स्पष्ट केले. या दरम्यान बेजबाबदार, नियमबाह्य, राजकीय दबावापोटी सामाजिक द्वेष निर्माण करणाऱ्या, चुकीचे निर्णय घेणाऱ्या शिक्षण मंडळातील अधिकाऱ्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावे, तसेच शिक्षण मंडळाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. शाळेचे नाव अहिल्यादेवी होळकर कनिष्ठ महाविद्यालय आहे. ही संस्था धनगर समाजातील लोकांची आहे, म्हणून बेकायदेशीर तुघलकी निर्णय घेऊन परीक्षा केंद्र बंद करण्याचा घाट घालत असल्याचा आरोप निवेदनात केला आहे. यावेळी शिक्षकसह विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात शिक्षण मंडळ विरोधात घोषणा देण्यात आल्या.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू असणारे H S C board Ahilyadevi Holkar कनिष्ठ महाविद्यालयचं केंद्र याही वर्षी तसंच पूर्ववत सुरू ठेवावं आणि संपूर्ण विद्यार्थ्यांनीशी ज्या शाळा आम्हाला जोडलेल्या होत्या त्या पुन्हा जोडून त्याला आयसोलेटेड न करता हे मूळ केंद्र सुरूच ठेवावं अशी आमची शिक्षण मंडळाला व कलेक्टर साहेबांना मागणी आहे. बोर्डातून तसं पत्र आलेलं आहे की आपले आपली एच एस सीची जी विद्यार्थी संख्या आहे ती निकषापेक्षा कमी असल्यामुळं आपलं केंद्र बंद करण्यात येत आहे. जर आमचं केंद्र जे मूळ केंद्र होतं एच एस सीचं बारावीचं जर सुरू करण्यात आलं नाही तर आमचे विद्यार्थी आणि पालक रस्ता रोको आंदोलन पंधरा नोव्हेंबरला करणार.
कुठे?
आसेगावच्या स्टँडवर.
माझं नाव जागृती निलेशराव वानखडे. मी वर्ग अकरावीतली विद्यार्थिनी आहे. अहिल्यादेवी होळकर विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयामधली मी अकरावीतली विद्यार्थिनी असून आमच्या संस्थेला जे बारावीचं जे केंद्र असतो ते यावर्षी राहणार नाही असं प्र पत्र आम्हाला मिळण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्ही इथे सा मागणी करण्याकरिता आलेलो आहे की आम्हाला मूळ आमचे जे आमचे जे संस्था जे केंद्र आहे ते आम्हाला हवं आहे बारा सेंटर म्हणून.
नाही.
नाही मिळाला तर आम्ही पंधरा नोव्हेंबरला रस्ता रोको आंदोलन करणार आहे आसेगाव पुन्हा येथे.